सावी समोर Dhairyaचा खरा चेहरा, Ira Dhairyaच्या प्रेमाचं सत्य सावी समोर. Julali Gaath Ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे आणि मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेच्या येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे सावी एका ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे जिथे सगळं काही तिला जळताना दिसतंय आणि अशातच एक प्रोजेक्टर सुरू होतो. त्या प्रोजेक्टरवर जे काही दिसतं ते बघून सावी अक्षरशः तुटून जाते. त्या प्रोजेक्टरवर Ira आणि Dhairyaचे रोमॅन्टिक फोटो सावीला दिसतात. ते बघितल्यावर सावी हादरते आणि त्यानंतर तिच्या हातात एक करारनाम्याचा पेपर असतो. ते वाचून सावी अक्षरशः तुटते. ती रडत खाली कोसळते आणि स्वतःलाच आणि Dhairyaला प्रश्न विचारते की तुम्ही माझ्यासोबत असं का केलं, का माझी फसवणूक केलीत? सावी स्वतःला सावरू शकत नाही आहे. तिच्यासमोर हे सत्य येऊन उभं राहिले. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यावर आता सावीचा काय निर्णय असणार, सावी Dhairyaसोबत राहणार का आणि पुढे ही मालिका ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.